भेळ पाहतोय आपण, त्याच्यासाठी मी इथे चणे घेतलेले आहे एक वाटी. रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत. अशा पद्धतीने छान भिजलेले आहेत. आता याला तीन शिट्या काढून घ्यायच्या आहे. त्याच्यासाठी कुकरमध्ये मी घालून घेते आणि पाणी घालत आहे त्याच्यात एक वाटी. नंतर मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी हळद घालत आहे. आता हे चणे छान शिजवून घ्यायचे आहेत. आता इथे सगळे हरभरे असे वाफवून घेतलेले आहे मी आणि आता याच्यामध्ये हिरवा कांदा घालून घेते मी. नंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो, काकडी घालू शकतो आपण. आता इथे माझ्याकडे टोमॅटो आहे तो घालत आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे ती घालते. आणि मीठ आपण आधी घातलेलं होतं त्याच्यामुळे आता याच्यामध्ये मी थोडंसं काळं मीठ घालत आहे. धनेपूड, भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे ही, लाल तिखट घालत आहे आणि थोडीशी हिरवी मिरची ती पण घालत आहे. आणि आता अर्ध्या लिंबाचा रस याच्यामध्ये घालत आहे. आता हे सगळं साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे. हे आता थोडासा उकडलेला बटाटा याच्यामध्ये मी घालत आहे. आपल्या आवडीनुसार आपण या चना भेळमध्ये जे साहित्य आपल्याला आवडत असेल ते आपण घालू शकतो. आता मी इथे काढून घेत आहे.
थोडासा कांदा याच्यावरती मी घालत आहे, टोमॅटो. आणि बारीक शेव घालत आहे. अशा पद्धतीने चना भेळ अगदी थोड्या साहित्यामध्ये होते आणि थोडासा अगदी चिमूटभर चाट मसाला मी याच्यावरती घालत आहे. तर नक्की करून पहा. धन्यवाद.